नमस्कार, मी वैशाली सावरकर. आपण सर्व दर्शकांचे विदर्भ दर्पण न्यूजमध्ये स्वागत आहे. नगर परिषद निवडणूक 2025च्या अनुषंगाने आज आपल्यासोबत आहे प्रतिभाताई जाऊळकर, ज्या माजी शिक्षक सभापती तसेच माजी उपाध्यक्ष आणि तसेच नरखेड नगर परिषद निवडणुकीमध्ये अधिकृत उमेदवार म्हणून उभे आहात. नमस्कार ताई.
नमस्कार.
तुमचं विदर्भ दर्पण न्यूजमध्ये खूप स्वागत आहे.
Thank you.
ताई, मला सांगा की तुम्ही मागील निवडणुकीमध्ये जेव्हा निवडून आल्या होत्या त्यावेळेला तुम्ही माजी उपाध्यक्ष पदावर होत्या आणि त्याच्यासोबत भरपूरशी समाजकार्य केले, काय सांगाल त्याबद्दल?
माझी शिक्षण सभापती ना, माझी शिक्षण सभापती असताना शाळेचे प्रॉब्लेम खूप होते. विद्यार्थ्यांना बाथरूम व्यवस्थित नव्हते, शाळेमध्ये खिचडीचे शिजवायचे प्रॉब्लेम होते. परत विद्यार्थ्यांना, शिक्षक लोकांना असं एक ड्रेस कोड म्हणून नव्हता, त्याचासुद्धा मी प्रयत्न केला. 2 नंबर शाळेला खिचडीचा सेट बनवून दिला, कारण की तिथे जिथे खिचडी शिजायची तिथे खूप डुकरं वगैरे कुत्रे वगैरे राहायचे. त्याच्यामुळं त्यांचं म्हणजे हे यायचं की बा आम्हाला खिचडी करता शिक्षण सभापती असताना की आमच्या खिचडी शिजवायला एक काहीतरी आम्हाला सेट वगैरे करून द्या. मग त्याचे म्हणजे हे घेऊन मी अध्यक्ष साहेबांकडे गेली. अध्यक्ष साहेबांनी त्यामध्ये लक्ष घालून त्यांना सेट करून दिला आणि खिचडी शिजवायसाठी म्हणून रोजगार मिळवून दिला. मी खिचडी शिजवायला त्या बाया गरीब होत्या, त्या माझ्याकडे यायच्या की आम्हाला काहीतरी रोजगार द्या ताई, आमच्या पोट्या पाण्याचा प्रश्न आहे. त्यामुळे त्यांना रोजगारसुद्धा मिळवून दिला मी खिचडी.
तुम्ही या नरखेड नगर परिषदमध्ये निवडणुकीमध्ये एक अधिकृत उमेदवार म्हणून उभे आहेत. कोणत्या पक्षाकडून तुम्ही उमेदवार म्हणून उभे आहेत आणि कोणत्या प्रभागामध्ये आहे, काय सांगाल?
मी अनिल बाबू देशमुख यांची Rastvadi काँग्रेस पार्टी आहे, शरदचंद्र पवार गट, त्या पक्षाकडनं उभी आहे आणि प्रभाग क्रमांक 6 मधनं उभी आहे. हो.
तुम्ही आता प्रचार करत असेल उमेदवार असल्या कारणाने, तर कोणते विकासाचे कामे घेऊन तुम्ही मतदारापर्यंत जात आहेत, काय सांगाल?
आमच्या प्रभागामध्ये पाण्याचा प्रॉब्लेम आहे, पाण्याचा आहे, परत काही अशा खुल्या नाल्या आहे, तर त्याच्यासुद्धा आम्हाला म्हणजे त्यांचं हे आम्ही जेव्हा प्रचाराला जातो तेव्हा ते आपले म्हणजे प्रॉब्लेम सांगतात, पाण्याचा प्रॉब्लेम आहे अजूनही तो, आणि एक दिवसानंतर पाणी येत आहे, तर तो सुद्धा तर पण म्हणजे त्याच्यावर मी त्यांना तोडगा सांगितला की आम्हाला निवडून आणा, नगरपालिकामध्ये जेव्हा आम्ही जाऊ तेव्हा ह्या प्रस्ताव आम्ही ठेवू आणि जेवढे आमच्याकडनं होईल तेवढे आम्ही कामे म्हणजे तुमचे कामं काढू. नाल्यांचा प्रॉब्लेम आहे, त्यांना सांगितलं की एकदाचं याचा ठराव वगैरे करून होतं तर गेल्याबरोबर काही होणार नाही, पण 6 महिने 1 वर्षात आम्ही तुमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करू. पाण्याचा प्रॉब्लेम, पाण्याचा खूप प्रॉब्लेम आहे आमच्या इथे. हो, तर त्याच्याकरता मी म्हणजे एक टाकीसुद्धा आम्ही 2-3 प्रभाग मिळून एक टाकी आहे करून देऊ. असं विकासाचे कामं म्हणजे आणि परत काही त्यांचं आमच्या इथे एक नदी आहे मंदाकिनी नदी म्हणून, तर तिथला पूल म्हणजे आमच्या CO madam होत्या, तर तेव्हा त्यांनी पुलाचं काम केलं होतं. पण काही म्हणा राजकारणी लोकांमुळे म्हणा किंवा हे, तर त्यांना इथून त्यांची बदली करण्यात आली, तो पूल तसाच राहिला. आणि तो पूल म्हणजे लवकरात लवकर कसा होईल याचा सुद्धा प्रयत्न करू आम्ही. आणि ती नदी जी आहे ती खूप घाण झाली आहे, सांडपाणी वगैरे तिथे सगळं म्हणजे चांगल्या पाण्यापेक्षा सांडपाण्याचा प्रवाह जास्त आहे, तर तो बाहेर काढायचा याचा सुद्धा म्हणजे प्रयत्न करू आम्ही आणि सुंदर नरखेड याचा प्रयत्न करू.
आपल्या कशी काय आल्या, काय म्हणजे कोण कशामुळे काय आवड तुमची निर्माण झाली या राजकीय क्षेत्राबद्दल काय सांगाल?
आवड निर्माण झाली म्हणजे मला राजकारणातलं काही माहिती नव्हतं. मी कोणत्या क्षेत्रामध्ये मला इथे इथपर्यंत आणण्याचं काम केलं माझ्या मिस्टरांनी. मला म्हणजे काहीच इंटरेस्ट नव्हता, राजकारणात नव्हता, कोणत्याच गोष्टीत नव्हता. मी एक हाऊस वाईफ होती, पण त्यांनी मला खूप प्रोत्साहित केलं. इथे आणण्याचं काम केलं असेल तर माझ्या म्हणजे हजबंडनी केलं. त्यामुळे मी त्यांचे खूप खूप म्हणजे की त्यांच्या म्हणजे प्रोत्साहनामुळं मला काही कळत नव्हतं. निवडून आल्यानंतर मग मी पहिल्यांदा सभागृहात गेली तर मला ते म्हणजे सवय नव्हती. मग घरी येऊन मी त्यांना सांगितलं तर ते बोलले मला की हळूहळू सवय होईल तुला. म्हणजे त्यांचे एक मला खूप मार्गदर्शन आणि प्रोत्साहन, त्याच्यामुळे मी इथपर्यंत आहे. त्यांनीच मला आवड निर्माण करून दिली. त्याच्यानंतर मी हळूहळू माझं म्हणजे वाढत गेलं. मग मी सखी मंच इथे आणला, त्याची मी आता संयोजिका आहे आणि rastvadi काँग्रेसची अध्यक्षा पण होती, महिला अध्यक्ष.
तुम्ही मागील काही वर्ष या निवडणुकीच्या अनुषंगाने तुमच्या या प्रभागामधल्या नागरिकांना काय संदेश द्याल? निवडणुकीच्या अनुषंगाने काय वाटतं?
संदेश त्यांनी ते त्यांच्या हातातच आहे आता. त्यांनी जर निवडून दिलं तर मी त्यांच्यासाठी त्यांचे जे प्रॉब्लेम असतील ते मी सॉल्व्ह करण्याचा पूर्णपणे प्रयत्न करीन. त्यांनी
धन्यवाद ताई, तुमच्या या निवडणुकीमध्ये उमेदवार म्हणून तुम्ही उभे आहात. तुमच्या भविष्य वाटचालीसाठी खूप शुभेच्छा तुम्हाला. मी वैशाली सावरकर, Vidarbha Darpan News, Narkhed.